नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण व्हेज बाजरी खिचडी करूया. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. खूप छान होतं, करून पहा. फ्लावर, डबू मिरची, गाजर, हिरवे वाटाणे, टोमॅटो, टोमॅटोमधले बी काढून घ्या, कांदा, गरम मसाला, तमालपत्र 5-6, काळी मिरी 2, लवंग, दालचिनीचा तुकडा 2 मिरची, जिरे अखंड, कढीपत्ता, लिंबू, हिंग आणि मोहरीदाणे, 1 चमचा तूप, मोहरीदाणे, तीळ, तमालपत्र, मिरी, लवंग, दालचीन. गॅस बारीकच ठेवा. कांदा, कांदा छान भाजला. फ्लावर, डबू मिरची, गाजर, हिरवे वाटाणे छान भाजून घेऊया आपण आता हे. कोथिंबीर, थोडंसं हिंग पावडर घाला, 1 चिमूट हळद घाला. गरम मसाला, टोमॅटो, थोडंसं मीठ घाला, कारण आपण शिजवताना मीठ घातले. थोडंसं पाणी घाला. 1/4 पाणी घालून थोडंसं आता आपण हे शिजवून घेऊया. हे पहा, भाजी छान शिजली. हे बघ, गाजर शिजलं काय, छान शिजलं बघा. वास मस्त यायला लागले बघा. आता हे बाजरी आणि डाळ शिजवलेलं घालून घ्या. आता एक आपण वाफ देऊन घेऊया. तुम्हाला पातळ हवं असेल तर थोडं गरम पाणी करून घाला. वास मस्त यायला लागलाय. आता हे आपलं छान शिजलं. गॅस बंद करा आणि 5 मिनिट असंच वाफवून घेऊया. थोडंसं लिंबू पिळा, छान लागतं बाळ. गरम गरम भात, तूप मस्त लागतं.